श्री स स नागनाथ अल्ली महाराज यांच्या 75व्या जयंतीनिमित्त रविवारी भव्य शोभायात्रा, पालखी मिरवणूक काढण्यात आली. या शोभायात्रेत सद्गुरू श्री नागनाथ अल्ली महाराजांचा शिष्यगण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शास्त्रीनगर भागातून सकाळी या शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. या शोभायात्रेत श्री स स काडसिद्धेश्वर महाराज, श्री स स गुरुलिंग जंगम महाराज, श्री स स भाऊसाहेब महाराज, श्री स स गिरमल्लेश्वर महाराज, श्री अवजेकर लक्ष्मण महाराज यांच्या प्रतिमा असलेला फोटो ठेवण्यात आला होता. पद्मशाली समाजातील सद्गुरू श्री नागनाथ अल्ली महाराज यांनी समाजातील अनेकांना व्यसनमुक्ती करून समाजात चांगलं व्यक्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. त्यांचं कार्य निश्चितच समाजाला भूषणावह आहे, अशी माहिती स्त्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास भाऊ संघ यांनी दिली.
सद्गुरू नागनाथ अल्ली महाराज यांचा जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त आज पालखी निघते. पद्मशाली समाजाचा सगळ्यात मोठा भाग आहे. नागनाथ अल्ली महाराजांनी समाजातील हजारो लोकांना व्यसनातून मुक्त करून त्यांच्या जीवनात सुखमय वातावरण पसरवण्याचं काम अल्ली महाराजांनी केलं आहे. अनेकांना मार्ग दाखवणं व आपली संस्कृत काय असती, समाजात कसं वावरलं पाहिजे, प्रगती कशी झाली पाहिजे, हे जर दाखवणारे कोण असतील तर नागनाथ अल्ली महाराज आहेत. नागनाथ अल्ली महाराज हे आमच्या सगळ्यांच्या मनात देवाच्या स्थानात आहेत व नागनाथ अल्ली महाराजांचा आमच्या सगळ्यांना आशीर्वाद आहे व तसंच आशीर्वाद समाजातील सगळ्यांवर राहावं व व्यसनमुक्त व्हावं येणारी पिढी, हीच मी भाऊरायांच्या चरणी प्रार्थना करतो.
या शोभायात्रेत सद्गुरू श्री नागनाथ अल्ली महाराज यांचे शिष्यगण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आबाल वृद्धांसह सर्वांचीच उपस्थिती या शोभायात्रेत होती. शास्त्रीनगर श्रीराम मंदिरापासून निघालेली शोभायात्रा गेंट्याल चौक, अशोक चौक, पोलीस चौकी, दत्तनगर, पद्मशाली चौक, भद्रावती पेठ, पाणी टाकी, अक्कलकोट रोड नाका, गांधीनगर, गोंधळी वस्ती, सागर चौक, लक्ष्मी चौक मार्गे नागनाथ अल्ली महाराज सत्संग भवन, जुना विडी घरकुल येथे समारोप होणार आहे. यावेळी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. नागनाथ अल्ली शोभायात्रेचं जागोजागी स्वागत करण्यात आलं. सोलापूर मेडिसिटी हॉस्पिटल व मधुमेह चिकित्सा केंद्र. आजच्या धकाधकीच्या आणि धावपळीच्या जीवनात मधुमेह, रक्तदाब रुग्णांचं प्रमाण वाढलंय. या रुग्णांवर साखरपेठेतील यांच्या मेडिसिटी हॉस्पिटल आणि डायबिटीस केअर सेंटरमध्ये योग्य सल्ला व मार्गदर्शनासह वैद्यकीय उपचार. दर रविवार सकाळी 9 ते 12 या वेळेत मधुमेह रुग्णांसाठी मोफत शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. उपलब्ध सोयी: ECG, X ray, echo, ॲडमिशनची सोय, ओबेसिटी सेंटर. पत्ता: सोलापूर मेडिसिटी हॉस्पिटल, 360, साखरपेठ, नागरी बँकेजवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 9420088841, 9404928445.